तुम्ही असली जत्रा कधी पाहिली पण नसेल आणि तुम्ही कधी अनुभवली पण नसेल. तर राम राम मंडळी, मी तुमचा Sonya Vlogger. आम्ही तिघ जण चाललो आता बोरीच्या बारा. खंडाळा तालुक्यातील बोरी आणि सुखेड या दोन्ही गावांमध्ये जाणारा ओढा आणि त्या ओढ्यामध्ये लागलेली बांधणं म्हणजेच हा बोरीचा बार भरवला जातो. तर नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी हा बोरीचा बार भरवला जातो. तर बोरीचा बार नक्की काय आणि एकमेकांना शिवीगाळ काय करतात? तर सुखेड आणि बोरीच्या महिला दोन्ही गावांमधून जाणारा एक ओढा, ओढ्यावर कपडे धुवायला आली होती, त्यांचा काहीतरी भांडणं झाली आणि त्यात त्या दोघींचा अंत झाला. त्यापासून ही जत्रा भरवली जाते, ह्याला बोरीचा बार असं म्हणतात. आणि हे संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला दिलेला आहे, तर तिथं जाऊन तुम्ही सर्वांनी बघा. इथली गावातली ग्रामस्थ अशी म्हणतात की काही वर्षांपूर्वी हा बोरीचा बार बंद पडला होता, पण गावात रोगराई पसरली, त्यामुळे हा बोरीचा बार परत चालू केला. ह्या परंपरेबद्दल दोन्ही गावांच्या महिलांचं असं म्हणणं आहे की ह्यात कोणतीही अंधश्रद्धा किंवा वाईट भावना नाही, आमची एक प्रथा आहे आणि आमची आधुनिक काळापासून चालत आलेली परंपरा आम्ही अशीच पुढे चालू ठेवणार. आणि मला जेवढी माहिती काढता येईल तेवढी माहिती मी काढलेली आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघा.
तर गाण्या गाण्या तुम्हाला कसं वाटलं बोरीच्या बाराला येऊन?
एकदम मस्त.
गाण्या तुला कसं वाटलं?
भारी वाटलं.
आणि हे व्हिडिओ ना आपला युट्यूबला पण पडणार आहे अक्का, तर हे व्हिडिओ पण तुम्ही चांगला बघा आणि मला सपोर्ट करा. अं, पहिल्यांदाच बोलायचा प्रयत्न केलाय, तर नक्की सपोर्ट करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा झालाय ते.